नमस्कार मंडळी, बारामती तालुका शिक्षक को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड बारामती या संस्थेची नुकतीच 66वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये विद्यमान संचालक मंडळाने सभासदांसाठी मोबाईल ॲपच्या माध्यमातून एक आगळी वेगळी अशी भेट दिली. इथून पुढे संस्थेच्या सर्व सभासदांना आपल्या व्यवहाराची माहिती घरबसल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येणार आहे. या मोबाईल ॲपच्या संदर्भातील सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला हे मोबाईल ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. यासाठी आपण दोन मार्गाचा अवलंब करू शकतो. एक म्हणजे आपल्याला व्हॉट्सअपवर लिंक पाठवण्यात आलेली असेल किंवा व्हॉट्सअपवरच आपल्याला याचं ॲप्लिकेशनसुद्धा पाठवण्यात आलेलं असेल, त्याचा उपयोग करून हे ॲप्लिकेशन आपण मोबाईलवर डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बेस ॲप यावर आपण क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतो किंवा जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन देखील आपण हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेऊ शकतो. क्रोम या ब्राउझरचा उपयोग करून हे ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सर्व पायऱ्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्याच्या नंतर ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झालेलं आहे. आता हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपणाला आपला सभासद क्रमांक एंटर करायचा आहे. यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर येणाऱ्या टॅबवर या ठिकाणी आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजेच आपल्या संस्थेमध्ये आपल्या खात्याशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण आता जो मोबाईल नंबर एंटर केलेला आहे त्याच्यावर 4 अंकी OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाकून आपल्याला फिनिश या बटनावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आता आपल्या वापरण्यासाठी तयार झालेलं आहे. लॉग इन ID या ठिकाणी आपला सभासद क्रमांक टाकावा आणि पासवर्ड या ठिकाणी डिफॉल्ट पासवर्ड म्हणून 123 हा पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. अशा प्रकारे आपल्यासमोर होम पेज ओपन होईल. यातील माय अकाउंट या टॅबवर क्लिक करून आपण आपल्या खात्यासंदर्भात माहिती जाणून घेऊ शकतो. शेअर्स या टॅबवर क्लिक करून आपल्याला आपल्या खात्याच्या शेअर्स आणि वर्गणीबाबत माहिती पाहता येईल.
डिपॉझिट किंवा लोन या टॅबवर क्लिक करून आपण डिपॉझिट आणि लोन यांच्याविषयी देखील माहिती घेऊ शकतो. यानंतर गॅरंटर या टॅबवरून आपल्याला आपल्या जामीनदारासंदर्भात देखील माहिती पाहायला मिळते. रिकव्हरी स्टेटमेंट या टॅबमधून आत्तापर्यंत आपण भरलेल्या कर्जाची सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. खरोखरच या संचालक मंडळाने तयार केलेल्या या ॲपमुळे सर्व सभासदांना घरी बसून आपल्या खात्याविषयी माहिती पाहता येणार आहे. त्यामुळेच या संचालक मंडळाला धन्यवाद द्यावेत तेवढे कमीच आहे.